नमस्कार नमस्कार, हाय हॅलो, कशा आहात सर्व? तर मजेतच असणार सर्व. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे मकर संक्रांती, म्हणजेच आज जो सण आहे तर तो <clears throat> एक धार्मिक सण आहे आणि पतंग वगैरे सर्व काही उडवलं जाते आज आणि तिळगुळ वगैरे पण वाटलं जाते आणि खूप प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळा सण आहे. जसं की आजपासून उत्तरायण पण चालू झालेलं आहे असं म्हणतात पण, आणि खूप सारा इतिहास आजच्या दिवसासाठी. तर आज आपण स्पेशल व्हिडिओ आणलेला आहे. तर आज आपला एक व्हिडिओ हा मंदिरावर आधारित आहे, म्हणजे आपण एका मंदिरात जाणार आहे आणि तिथं तो व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. तर तो मंदिर आहे आपल्या तिरुपती बालाजीचं, ते वाशिममधलं मंदिर आहे, वत्सगुल वत्सगुल्म नगरीतलं. तर चला जाऊया आपण तिथं. तर तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर आपल्या पेजला फॉलो करा. तर पेजचं नाव आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर चला भेटूया आपण. आणि थोडासा या मंदिराचा म्हणजेच तिरुपती बालाजीचा थोडासा इतिहास आहे, तर तो इतिहास पण मी तुम्हाला लगेच सांगतो थोडासा, म्हणजे काय झालं कसं झालं मंदिर तयार तर आणि कोणी बांधलं. तर आपण आलो आहे वाशिमच्या बालाजी मंदिरात. बालाजी मंदिराचं विशेष स्थान आहे की हा वाशिमचं विशेष म्हणजे की हे वाशिमचे जे हृदयस्थान असते तर त्याच ठिकाणी वसलेलं आहे, म्हणजेच मूळ ठिकाणी वसलेलं आहे. एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं मंदिर आहे, म्हणजे फ्रंटचं पण आहे आणि दिसायला जे सूर्यासमोर प्रतीक म्हणतो आपण, तर आधी एक आख्यायिका होती मंदातनी एक गाभा होता, तर त्या गाभाऱ्यातून सरळ सूर्यदेव स्वतः बालाजीचे दर्शन घेत होते अशी आख्यायिका आहे. तर ते समोरचा जो आता हा खांब आहे त्याच्यासमोर ते आधी हे होतं, गाभा होता, पण ते आता बुजलेलं आहे, त्याच्यामुळे ते काही दिसू शकणार नाही तुम्हाला. आणि बघा तुम्ही डायरेक्ट आपण आता आलेला खांबाविषयी, म्हणजेच हा विशेष खांब आहे. जर यात्रा वगैरे काही असले तर सुरुवात इथूनच होते सर्व यात्रेला किंवा कार्यक्रमात. हे बघा गरुडाची मूर्ती पण लावलेली आहे तिथं आणि गरुड खांब तिथं नाव दिलेलं आहे. इथून सुरुवात होते, म्हणजे रथ वगैरे इथंच थांबते सर्व, जेव्हा रथ वगैरे निघतात त्याचं. आणि हे बघा तिथंच आकर्षित करण्यासाठी थोडंसं कमळाचे फुलं आणि त्यांचे जे कंद, जे कंदापासून निघते ना, आणि त्याची भाजी पण करतात असं म्हणतात, ते भाजीचं जे असते तर ते थोडंसं आकर्षित केलेलं आहे, कमळाचे फुलं दाखवलेले आपण. आणि आता आपण जात आहे मंदिरातनी. तर मंदिरातनी पहिलेच प्रत्येक मंदिरासमोर कासव वगैरे असते, तर इथं पण कासव ठेवलेलं आहे, जे कछवा म्हणतो आपण, जसं की तो आपल्या कृष्णाचा अवतार एक प्रकारचा आहे, म्हणजे <clears throat> विष्णूचा अवतार आहे कछवा रूप, म्हणून त्यामुळे सर्वप्रथम बऱ्याच वेळा पूजा केली जाते. हे बघा दोन पहारेकरी पण आहे बाहेर, पहारेकरी येईलच तुमच्या दि दिसण्यात नाही.
एक या साईडला आहे आणि एक त्या साईडला आहे. आधी असं वाटते की कुठल्या प्रकारची मूर्ती असेल किंवा काय असेल, पण असं नाही. तर हे खूप याला जवळपास अडीचशे तीनशे वर्षापूर्वी मूर्ती सापडलेल्या आहे, तेव्हापासून त्याची स्थापना करायला. आणि आता आपण आलो होतो श्री बालाजीच्या मूर्तीपाशी, म्हणजे मेन ठिकाणी. तिथं प्रसाद वगैरे चालू होता. आज तीळ संक्रांत असल्यामुळे तिथं तिळगुळ आणि सर्व काही लाडू वगैरे सर्व वाटप चालू होता. तर बघा एक विशेष आख्यायिका आहे आणि एक प्रथेनुसार तिथं सर्व जे व्यक्ती आहे म्हणजे माणूस आहे ते सर्व ते आपले शर्ट वगैरे काढतात आणि तिथून त्याच्यानंतर आतमध्ये प्रवेश करतात. तर मी पण बाहेरच दर्शन घेतलं आणि नंतर आतमध्ये गेलो आम्ही. तर बघा सर्व आतमध्ये जाऊनच आलो आम्ही पहिलं. आणि बघा सर्व प्रसाद वगैरे खाऊन शर्ट घालून आता निघायचं होतं आम्हाला. तर बघा बाहेर आम्ही आलो, आम्ही दर्शन घेऊन आणि सर्व जे फोटो वगैरे आहे वेगवेगळ्या देवाचे देवदेवताचे, तर ते फोटो वगैरे ठेवलेले होते. जसं की <clears throat> आपली श्री रामदास स्वामी यांची पण मूर्ती लावलेली होती तिथं, म्हणजे फोटो आणि त्याचा काचाचा फ्रेम केलेला आहे. आणि आत्ता चालू असलेले आपलं जय श्रीराम श्रीराम पण त्यांची पण एक फोटो होता तिथं लावलेला. आणि त्याच्यानंतर गजानन महाराज, बरेच जण आपल्या इकडे मानतात विदर्भातनी गजानन महाराजाला, बुलढाण्यातनी शेगाव इथं. आणि त्याच्यानंतर हे विशेष आहे गुरुमंदिर कारंजाचं, तर तिथले जे नृसिंह देव आहेत त्यांचे <clears throat> photo आहे. असं म्हणतात की आधी इथे नृसिंह देवाचं मंदिर होणार होतं, पण कारंजाचं ते स्थलांतर झालं आणि कारंजाला झालं, असे एक आख्यायिका आहे इतिहासात जर बघितलं तर आपण. आणि देवीचा पण फोटो आहे इथं, <clears throat> Kalika माता जे जे देवीचे प्रकार असतात त्यातने देवीचे फोटो वगैरे दिलेले आहे. तर हे बघा मेन ठिकाण आहे आणि बाजूलाच आपलं <clears throat> बालाजीची एक फ्रंट फ्रेम लावलेली आहे आणि त्याला काचातने पॅक केलेलं आहे श्री बालाजी म्हणून. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी फोटोमध्ये दिसत असेल तुम्हाला, तुम्ही वाचू शकता, चिदानंद स्वामी महाराज सद्गुरू समर्थ सद्गुरू, त्यांचे पण फ्रेम लावलेले आहे तिथं.
जसं प्रत्येक
आणि मंदिरातनी ज्ञानेश्वर महाराजाची एक फोटो लावलेला असतो आणि त्याचा परिपाठ वगैरे पण घेतला जातो. त्याच्यामुळे प्रत्येक मंदिरातनी जसं प्रसिद्ध मंदिरातनी त्याचं फोटो आणि पूजा वगैरे ठेवले असते. तर नंतर आपण बघितलेलं आहे, तर आपण बघितलेलं आहे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज, तर त्यांचा पण फोटो ठेवलेला आहे इथं. आणि त्याच्यानंतर संत काय त्याचं नाव वगैरे दिसलं नाही आपल्याला, ते पण जुने संत आहे. आणि एक आरशाचं वगैरे फ्रेम पण लावलेलं असं, म्हणजे कॅमेरा टाईप. आणि इथं दिवा वगैरे लावण्यासाठी आणि जुनी एकदम दानपेटी ते पण दाखवलेलं आहे. आणि हा अपोजिट साईडचे पहारेकरी आहेत, बघितलं असेल आपण. आणि हे घंटा बघा, जे लाकडी घंटा बऱ्याच मंदिरात नाही असतं, हे बघा पहारेकरी म्हणतात त्याला.
तर अशा प्रकारची लाकडी घंटा प्रत्येक
आपण पहिले पण दाखवलं थोडंसं. आणि हे बाजूचा पेस घेतलेला आहे मी मंदिराच्या आसपासचा बाजूचा, की कशा प्रकारचं बांधकाम आहे आणि डिझाईन कशी आहे, काय कशा प्रकारे केलं. भव्य असं मंदिर आहे, खूप मोठं. म्हणजे बरेच जण जेव्हा यात्रा असला किंवा मग एखादा बाहेरून फिरायचं असलं, रथ असला आणि बाहेरून जर घुमायचं असलं तर ते पूर्ण घुमू शकते.
बघा बाजूला एक मंदिर मूर्ती पण लावलेली आहे. तर यामध्ये आपण बघितल्याप्रमाणे तर याला असा एक इतिहास आहे की नागपूरचे भोसले आणि वाशिमचे चिमणराव आणि त्यांची एक संगडी, तर हे चालले होते
भवानी सिंग काडू हे पण सोबत होते.
प बंगालमध्ये आपली खंडणी वसूल करण्यासाठी आणि लढाईला. तर तेव्हाच त्यांनी इथून जाताना श्री म्हणजे अडीचशे ते तीनशे वर्षाआधी त्यांना इथं मूर्त्या सा सापडल्या होत्या. म्हणजेच राजपुताची जी राणी होती तर त्यांची खोदकाम वगैरे चालू होतं आणि त्या खोदकामामध्ये त्यांना मूर्ती सापडल्या होत्या. आणि तर त्या मूर्त्या बघण्यासाठी यांना बोलावलं होतं आणि ते मूर्त्या बघत असतानाच त्यांनी स्वतः दर्शन घेतलं मूर्त्याचं आणि त्यांनी प्रतिज्ञा केली किंवा मग घोषणा केली की बा जर आम्ही प बंगालच्या लढाईवर आणि खंडणीसाठी वसूलसाठी जर आम्ही जिंक जिंकलो तर इथे बालाजीचं म्हणजेच श्री जे मूर्ती सापडलं त्याचं आपण मंदिर बांधणार. तर असे प्रथा आहे किंवा मग एक वाचण्याचा इतिहासात आहे. तर ते जेव्हा बंगालच्या खंडणीला गेले आणि तिथे ते विजयी झाले आपले नागपूरचे भोसले आणि चिमणराव वाशिमचे तर अशा प्रकारचं बालाजीचं.
आणि काडूजी सोबत होते.
आणि नंतर मग त्यांनी स्वतः स्थापना केली. तर याची स्थापना सतराशेमध्ये झालेली आहे. आणि बाजूला असं सर्व आता दुकान वगैरे जे आहेत म्हणजे यात्रा प्र हे कंटिन्यू वगैरे असते, यात्रा वगैरे काही नव्हती आज, पण तरी प्रसादाचे आणि फुलाचे सर्व दुकान वगैरे लागलेले होते.
तर आपण बघितल्याप्रमाणे
स जवळपास इसवी सन सतराशेच्या दरम्यान याची स्थापना झालेली आहे. आणि भवानीपंत काडू असं जे एक सेनापती होते, म्हणजे जे भोसले गेले होते लढाईला, त्यांच्यासोबत एक काडू होते, भवानीपंत काडू. तर यांनी या मंदिराची स्थापना केलेली असे इतिहासातली नोंद आहे. तर हे बघा बाजूला तलाव पण बांधलेला आहे. म्हणजे की म्हणतात की इथं जेव्हा <clears throat> पावसाळा असते किंवा मग पूजा वगैरे जी केली जाते तर इथं आधी स्नान केले जाते आणि त्याच्यानंतर बालाजी म्हणजे श्री बालाजीचं दर्शन घेतलं जाते, भगवान बालाजीचं. तर बघा अशा प्रकारची यात्रा वगैरे दुकान वगैरे लागलेलं असते. तर आजचा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.